लोकशाहीचा पाचवा स्तंभ म्हणजे सामाजिक संस्था आहेत. हा पाचवा स्तंभ मध्यभागी चारही स्तंभांना समतोल राखण्याचं काम करत आहे. देशाच्या जडणघडणीसाठी सामाजिक स्वयंसेवी संस्थांचा मोठा वाटा असून स्वयंसेवी संस्थांनी सकारात्मक सेवाभाव आणि बांधिलकी टिकवून समाजकार्य करण्याचं आवाहन सी एस आर डीचे संचालक डॉक्टर सुरेश पठारे यांनी केलं आहे. ज्ञानरचना सोशल फाउंडेशन, गुरुसाई फाउंडेशन, आजीवन अध्ययन विस्तार विभाग, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि सी एस आर डी समाजकार्य आणि संशोधन संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं एक दिवसीय सामाजिक संस्था क्षमता बांधणी कार्यशाळेच्या उद्घाटनाप्रसंगी डॉक्टर पठारे अध्यक्षीय भाषणात बोलत होते. या प्रसंगी ज्ञानरचना सोशल फाउंडेशनच्या संचालिका सुप्रिया चौधरी, प्रवीण साळवे, गुरुसाई फाउंडेशनचे संचालक तथा कार्यशाळेचे मार्गदर्शक सी ए शंकर अंदानी, मार्गदर्शक सी ए प्रसाद भंडारी, कवयित्री सरोज अल्हाट, नॅशनल पोस्टल एम्प्लॉईज असोसिएशनचे कार्याध्यक्ष संतोष यादव, पत्रकार अनिल हिवाळे, मदत सोशल फाउंडेशनचे ॲडव्होकेट मोनाश्री आहिरे, सिंधी पंचायतचे महेश मध्यान यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
आज अहमदनगरमध्ये सामाजिक संस्था म्हणजे ट्रस्ट, एन जी ओ यांची एक दिवसीय आम्ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. ज्ञानरचना सोशल फाउंडेशन आणि अ, गुरुसाई फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने तसंच C R D C S R D ऑर्गनायझेशनच्या वतीने. त्यामध्ये संस्था, ट्रस्ट, एन जी ओ जे असतात त्यांना दररोज त्यांचे कामकाज कसे करावे, त्यांचं ऑडिट कसे करावे, त्यांचं twelve A eighty G certificate कसं करावं, इन्कम टॅक्सचे प्रोव्हिजन कसे पूर्ण करावे, त्यानंतर त्यांना शासनाच्या, केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या, नगर जिल्हा परिषदच्या विविध योजना असतात, त्या योजनेमध्ये भाग घेऊन सी एस आर फंड्स कसे मिळवावे, सी एस आर फंडसाठी काय काय आवश्यक आहे, काय काय डॉक्युमेंट आहेत, हे पूर्ण माहितीची एक दिवस कार्यक्रम आयोजित केलेली आहे आणि अत्यंत चांगलं याला आज प्र रिस्पॉन्स भेटलेला आहे. अंदाजे एकशे साठ संस्थांनी इथं पहिल्यांदा नोंदणी केली आणि पर पहिल्यांदाच नगर जिल्ह्यात अशी प्रशिक्षण होत आहे आणि ह्यासाठी सर्व आयोजकांचा मी आभार मानतो. Thank you.
Dnyanrachana social foundation तसेच गुरुसाई फाउंडेशन यांच्या माध्यमातून व C S R D college Ahilyanagar यांच्या सहयोगाने व आजीवन अध्ययन व विस्तार विभाग, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या माध्यमातून या ठिकाणी क्षमता बांधणी, सामाजिक संस्था यांची क्षमता बांधणी प्रशिक्षण कार्यशाळा बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेली होती. या कार्यशाळेच्या माध्यमातून सामाजिक नगर जिल्ह्यातील सामाजिक संस्थांचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. विविध क्षेत्रातले मान्यवर सी ए ॲडव्होकेट, त्याचप्रमाणे सामाजिक बांधिलकी, समाजसेवा क्षेत्रातील विविध कार्यकर्ते यांच्या माध्यमातून सामाजिक संस्थांचा विकास करण्यासाठी या कार्यशाळेचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या कार्यशाळेच्या माध्यमामधून सामाजिक संस्थांसाठी कोणकोणत्या प्रकारचे कायदे आहेत, त्यांची नोंदणी कशा पद्धतीने केली जाते, नोंदणी केल्यानंतर जे काही कागदपत्र किंवा सर्टिफिकेट्स मिळतात त्यांची पुढील कार्यवाही काय असते, त्याचा फायदा काय होतो किंवा कशा पद्धतीने त्याचं संचलन करणं गरजेचं असतं, याविषयी सविस्तर पूर्ण दिवसभरामध्ये चर्चात्मक कार्यशाळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. धन्यवाद.
ज्ञानरचना सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून समाज उपयोगी उपक्रम राबवत असताना सामाजिक संस्थांचा सर्वांगीण विकास बांधणी करण्याचा प्रयत्न आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून करत आहोत. आजच्या कार्यक्रमासाठी अत्यंत उत्तम प्र उत्तम प्रतिसाद समाज सामाजिक संस्थांनी दिला, त्यासाठी सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
सर्व मान्यवर मंडळी, इथे उपस्थित असलेले सर्व संस्थांचे प्रतिनिधी, संस्था चालक, संस्थांमध्ये काम करणारे विविध पदाधिकारी, अभिलेख, आपण सर्व बंधू भगिनी, आज संस्थांच्याच वतीने, काही संस्थाच आहेत जे आयोजक आहेत, त्यांच्या वतीने आपल्यासाठी क्षमता बांधणीची कार्यशाळा आयोजित केली आहे. क्षमता बांधणे म्हणजे कॅपॅसिटी बिल्डिंग. कॅपॅसिटी बिल्डिंग म्हणजेच आपल्याला जे टेक्निकल ज्ञान किंवा माहिती आवश्यक आहे, जी टेक्निकल संस्था चालवण्यासाठी ज्याची गरज आहे, ते पुरवण्याचं काम आज होणार आहे. भारतामध्ये आपल्याकडे लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये चार स्तंभ मानले जातात. पहिला स्तंभ म्हणजे विधिमंडळ, जे कायदे कानून करतात. दुसरा स्तंभ म्हणजे जे एक्झिक्यूट करतात, कार्यकारिणी. तिसरा स्तंभ म्हणजे न्यायव्यवस्था आणि चौथा स्तंभ म्हणजे मीडिया किंवा पत्रकारिता मानलं जातं. माझ्या मते ते चार स्तंभ नाहीत, पाचवा स्तंभ या सगळ्यांच्या सेंटरला एक आहे आणि तो म्हणजे कोण? स्वयंसेवी संस्था. कारण स्वयंसेवी संस्था या चारही स्तंभाला लोकांना कनेक्ट करण्याचं काम करते. सरकारला जे काम शक्य होत नाही ते या स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून सरकार करतं. लोकांना न्याय पुरवण्यासाठी जिथे अन्याय किंवा जिथे लोकांवरती अत्याचार होतात तो अत्याचार दूर करण्याचं काम स्वयंसेवी संस्था करते. जे कायदे कानूनांचा अंमलबजावणी होत नाही किंवा होणं गरजेचं आहे ते सुचवण्याचं काम स्वयंसेवी संस्था करते.
म्हणजे या पाच स्तंभामध्ये सगळ्यात महत्वाचं कोणतं काम कोण करत असेल तर ते म्हणजे स्वयंसेवी संस्था. स्वयंसेवी संस्थांची संख्या भारतामध्ये प्रचंड आहे. खूप स्वयंसेवी संस्था आहे. म्हणजे काय की प्रत्येकाच्या मनामध्ये, डोक्यामध्ये लोकांची सेवा करण्याचं, कधी ना कधी आयुष्यात आपण काहीतरी करावं असं एक मनामध्ये कधीतरी असतंच, किडा असतो, काहीतरी आपल्याला बसू देत नाही आपण. आणि कुणालाही विचारलं ना आपण काय करता किंवा काय करायची इच्छा आहे, तर ते म्हणतात मला समाजासाठी काम करायची खूप इच्छा आहे किंवा समाजसेवा करायची. आपल्याकडे सर्वच आपण कधी जर ते काय ते जे फॉर्म भरतात ना ते इलेक्शनला, आणि हे जे इलेक्शन लढतात त्यांचा फॉर्म जर बघितला, त्यांचा उद्योग व्यवसाय काय आहे हे जर बघितलं तर त्याच्यामध्ये अधिकतर सगळेच राजकीय क्षेत्राचे लोक समाजसेवा म्हणून लिहितात. समाजसेवा म्हणजे ज्याला काहीच करायला नाही त्याने समाजसेवा करायची, किंवा समाजसेवा म्हणजे कॉमन कार्य आहे, काही नाही काही करायचं आणि त्याला समाजसेवेचं नाव द्यायचं, असं एक गैरसमज झाला. पण समाजसेवा ही व्यावसायिक सेवा, तर असंच करण्याचं काम नाही, काहीच करायचं नाही म्हणून करण्याचं काम नाही. हे बघा, माणसाचे उपजतच माणसामध्ये दुसऱ्यांसाठी मदत करण्याचा जो भाव आहे तो त्याच्या जसं भूक लागते, त्याला जशी प्रेमाची आवश्यकता असते, त्याला जसं माणसांचा सहवास हवा असतो, अगदी तशाच प्रकारे दुसऱ्यांना मदत करण्याची ही अंतर्भूत परमेश्वराने दिलेली माणसाला एक देणगी आहे. ते आपोआप दुसऱ्यांना आपण काहीतरी करावं ही इच्छा उत्पन्न होते. आणि म्हणूनच एवढे समाजसेवक एवढे करण्याची इच्छा करतात नाही करत त्याच्यामध्ये आपण जात नाही, पण निदान करण्याची इच्छा निर्माण होते, ही उपजत आहे.